हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल, मी पण मस्त आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आमची तयारी सगळी झालेली आहे गावाला जायची आणि आता आम्ही निघालो आहे गावाला. आणि सकाळी लवकर निघणार होतो सात वाजता, पण तरी पण उशीरच झाला, सा नऊ वाजलेत आता. कारण किती जरी लवकर जायचं म्हटलं, सगळं आवरून जायचं म्हटल्यावर जरा उशीर होतो. तर जास्त काय नव्हतं आवरायचं, पण देवपूजा आणि माझं ते पारायण पण चालू आहे, तर त्याच्यामुळे माझे एक दो दीड ते दोन तास त्याच्यात गेले, त्यामुळे उशीर झाला. तर नऊ वाजलेत आणि आता आम्ही निघणार आहे. आणि नेहमीप्रमाणे आधीचं रडं चालू झालं आहे. इकडे बघा, हे बघा. तर कधी पण कुठं पण जायचं असेल ना तर आधी असाच करतो, सारखं त्याची किरकिर किरकिर चालूच असते, जाईपर्यंत चालू असते. आणि आता काय झालंय काय माहिती, दोन पाण्याच्या बॉटल घेतल्या तरी पण अजून त्याला काय घ्यायचं आहे काय माहिती, अजून पाहिजे म्हणतोय का काय म्हणायला लागलाय काय समजेना. आणि त्या पाण्याच्या बॉटलसाठी रडायला लागलाय. हे बघा काय झालंय सांग. हा ते बघा नको म्हणतोय कॅमेऱ्यात यायला आणि कसा करायला लागलाय बघा. सांग काय झालं सांग पहिला, सांग मग. हा काय पाहिजे तुला? तर चला असू देत, त्याचं नेहमीप्रमाणेच आहे, कायमच तो तसा करतोय, सारखं रडायचंच असते त्याला. कुठं पण जाताना कुठं पण जायचं असू दे चालूच करतो सकाळ उठल्यापासून तो. आणि जायच्या आधी मात्र घाई झाली असते की कधी जायचंय कधी जायचंय म्हणून आवरलंय का नाही ते. तर चला झाडांना पाणी वगैरे घातलेलं आहे आता, छान असं सगळ्या झाडांना इथे बघा पाणी घातलंय. तर नऊ वाजलेत आता आणि केवढं ऊन लागायला लागले बघा. उन्हाच्या आधी निघायचं म्हणून ठरवलं होतं, त्यामुळे काल गेलो नाही, पण शेवटी उशीर झालाच. तर सगळं आवरलंय, मी तुम्हाला देवपूजा वगैरे दाखवते आजची. चला. आणि बॅग पॅकिंग वगैरे रात्रीच केली होती, त्यामुळे ते काय झाले ते बघा इथं चालल्या तयारी.
कोणाच टोपी आहे? त्याची टोपी आहे.
मग तुमची घालू का मी? हा.
आणि आधीचे बघा रडायचं चाललंय. तर बसमधून जायचंय पण आधीला टोपी घालायची, ऊन लागते. आणि जेव्हा घाल म्हणते तेव्हा कधीच घालत नाही टोपी, सारखं रडत चालू असते तेव्हा की मला काय टोपी घालायची नाही आहे म्हणून. आणि आता त्याला टोपी घालायची. काय करतोयस?
जाऊ दे.
तर सगळं घाण करून ठेवलंय तिथं बघ आधी. तर असो चला निघतो आम्ही आता, सगळं झालंय आवरलंय. तर चला मग. तर छान अशी आजची देवपूजा वगैरे करून घेतली. आजचं पारायण पण झालं, एक पाठ पूर्ण केला. मस्त असं वाटतंय सकाळ सकाळी पूजा वगैरे झालेली आहे, सगळं झालंय, सगळं आवरलंय आता. आणि हे बघा काल रा मला स्वामींच्यासाठी चाफ्याची फुलं पण मिळालीत. मी ठरवलं होतं म्हणजे प्रकट दिनच्या दिवशी की छान अशी पूजा वगैरे करायची, पण अचानक गावाला जायचं ठरलं, तर ठीक आहे तिथं पण करू. तर इथली अशी देवपूजा केलेली आहे. तर पोचल्यावर लगेच थोड्या वेळात एक अर्ध्या ते पाऊण तास कसा तरी राजने कड काढला आणि त्याच्यानंतर लगेच गेला ला खेळायला राज आणि स्वराज. तर समोरच्या ग्राउंडवर गेले खेळायला. तर म्हटलं जाऊ दे आता काय बसणार नाही शांत, त्याला कधी येतोय आणि कधी खेळतोय असं झालं होतं. आणि आधी बसलाय रुसून, कारण आधीला नेलं नव्हतं त्या दोघांनी खेळायला. तर आधी लागला होता रडायला की मला पण जायचं, कारण ऊन खूप लागत होतं, त्यामुळे त्याला पाठवून दिलं नाही. मग बसला होता रुसून. आणि इथं बघा आंब्याच्या झाडावरती असं चिमणीचं घरटं आहे. तर आंबे पण लागलेत झाडाला. ह्या वर्षी, गेल्या वर्षी नव्हते लागले आंबे जास्त, म्हणजे बऱ्यापैकी नव्हतेच गेल्या वर्षी आंबे. तर ह्या वर्षी थोडेफार लागलेत आता आंबे. आणि बसलाय आधी तिथं. आता आधीला मी बोलवत होते की ये तुला आंबे दाखवते किती लागलेत. आल्यावर त्याला एक दिला होता आईनी काढून. बाजूच्या झाडाला पण बा खूप लागलेत आंबे. तर मग परत आला आणि दाखवायला लागला, बघ इथं लागला आहे आंबा, तिथं लागला आहे आंबा, आणि मला काढून दे. तर घेतलाच होता त्यांनी आल्याबरोबर, आईनी दिला होता त्याला काढून, पण तरी पण काय समाधान नव्हतं झालं त्याचं. अजून दे काढून, अजून दे. खाल्ला पण नाही, चिरून पण लगेच मागितला पण खाल्ला नाही त्यांनी. तर इथं बाहेर एक लॅम्प पण अडकवला आहे बघा. तर हे लगेच बघायला गेले की काय आहे ते म्हणून. आणि आधी पण आला लगेच, मग हे चेक करत होते, लावून बघत होते कसा लागतोय काय लागतोय. तर आधी पण लांब थांबून बसला होता. तर चिक्कू खातोय बघा, चिक्कू पण दिला होता त्याला खायला. मग बस झाला खुश थोड्या वेळाने लगेच खायला चिक्कू दिल्यावर, कारण त्याला आवडतो चिक्कू पण. आणि इकडं तिकडं बघत चाललं होतं बाहेर, मग इथं काय तिथं काय, बघ इकडे एक आंबा लागला आहे, तिकडे एक आंबा लागला आहे. तर ह्याचं चाललं होतं सांगायचं. आणि खुश झाला होता एवढे आंबे बघून की हा केवढे आंबे लागलेत झाडाला, असं चाललं होतं त्याचं. म्हटलं आता नाही खायचे, पिकल्यावर खायचे म्हटल्यावर बसला मग शांत, जास्त काही त्रास दिला नाही त्यांनी. चांगला लागला खेळायला. तर त्याच्यानंतरचा आहे हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. त्याच्यानंतर काही जास्त शूट नाही केलं. तर त्यानंतर दुपारी हे पण पाच साडेपाचच टायमिंग आहे आणि हे झाडाचे नारळ आहेत आमच्या. तर हे काढले होते, म्हणजे सुकलेत पूर्ण नारळ. तर आई म्हटले की त्याचं खोबरं तेवढं काढून ठेव म्हणून ह्यांना. तर हे लागले होते खोबरं काढायला त्याच्यातलं गट्टू ते, कारण मग चांगलं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, मग चांगलं वाळवून ठेवलं ना खोबरं तर जास्त दिवस टिकतं. त्यामुळे म्हटलं ते काढून ठेव, म्हणजे वाळवून ठेवता येईल मला चिरून. तर हे लागले होते खोबरं काढायला. आणि इकडं आधीचं चाललं होतं, आता आंबे वगैरे झालते, आता झाला, आता आला तो इकडं हे घ्यायला सीताफळ. तर अजून छोटे छोटे, अगदी छोटे आहेत, दिसत पण नाही आहेत बघा, अगदी छोटे छोटे आहेत, आत्ता लागलेत. तर तो म्हणतो की मला चिरून खायचं आहे दे म्हणून. तर ह्यांचं काम चालू होतं आणि त्याचं चाललं होतं की मला काढून द्या म्हणून. तर बस म्हटलं तुझं तू काढ, तर त्याचं चाललं होतं काढायचं. तर हे बघा इथे यांनी एवढं खोबरं काढून ठेवले हे गट्टू. आता हे चिरायचे मधून आणि अर्धे अर्धे करून असे वाळवून घ्यायचे, म्हणजे चांगले वाळले ना, सुकले चांगले की मग चांगले राहतात आणि मग टेन्शन नाही वर्षभर मग खोबऱ्याचं, असं होतं, मग पुरतं तेवढं. तर इथं लागले ते काढायला, तर तिकडं चाललंय बघा, त्याला काढून दिलं नाही म्हणून तो बॅट घेऊन आला आणि बॅटने लागला काढायला.
तर हे आहे पाठीमागे राजबागेश्वरचं मंदिर तिथं. तर इथंच यात्रा भरते. तर लोक बघा ते जोडाजोडी वगैरे चाललं होतं त्यांचं, काय काय पाणी वगैरे आले होते ते चाललं होतं जोडायचं. आणि हे अगदी पाठीमागून दिसतं, आमच्या घराच्या पाठीमागेच आहे, त्यामुळे तिथून दिसतं. आणि सीताफळ बघा तुम्हाला दिसत असतील, छोटे छोटे आहेत अगदी. तर आधीने जवळपास पाच ते सहा काढून घेतले आणि खाल्ले पण नाही त्यांनी. तर असंच करतो तो. म्हटलं ठीक आहे बाबा खेळ. तर इथं चाललं होतं दोघांचं कॅरम खेळायचं, राज आणि स्वराजचं. आणि आधीचं चाललं होतं भात खायचं. तर आधीने सकाळपासून काहीसुद्धा खाल्लं नव्हतं आणि संध्याकाळी पण आता जेवायला नकोच म्हणत होता. कितीतरी त्याला जबरदस्तीने खा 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 म्हणून सांगितलं तरी ते काय खायला तयार नव्हतं. मला तिखट लागते, मला असं होते तसं होते, नुसतं कारणं सांगत होता. गावाला आल्यानंतर तर जास्तच करतात बघा पोरं, सगळेजण असतात ना मग बोलायला. मम्मी काय ओरडत नाही मारत नाही हे माहीत असते, मग ते जास्तच नखरे करतात. तर इथं आई सांगत होत्या इकडून म्हातारी आली तिकडून म्हातारी आली, खा खा म्हणून. मग चाललं होतं एक दोन घास तासाने खायचं. तर त्याला म्हटलं तू चांगलं खाऊन घेतलंस ना तर तुला खेळायला देणार. मग त्यांनी थोडाफार भात खाऊन घेतला, पूर्ण तर खाल्लाच नाही, थोडासाच खाल्ला आणि मग लागला खेळायला. तर इथं चाललं आहे राज आणि आधीचं खेळायचं, राज आणि स्वराजचं खेळायचं. तर मग हे पण मिक्स झाले त्यांच्यात लगेच मध्ये. तर चालला होता मग चौघांचा खेळ. तर हे असं करायचं तसं करायचं असं सारखं चालू होतं. हे जात नाही ते जात नाही, गप्पा मारत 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 चाललं होतं दोघांचं, स्वराजचं आणि राजचं. आणि ते म्हणत होते पप्पा तुम्ही काय सांगू नका, आमचं आम्ही खेळतो म्हणून असं चाललं होतं. कारण राजला आणि स्वराजला वाटत होतं की ह्यां म्हणजे आम्ही कोणाला सांगू नये, ह्याला असं खेळायचं त्याला तसं खेळायचं, आमचं आम्ही खेळतो, तुम्ही काय सांगू नका, असं त्यांचं चाललं होतं. आणि आधी बघा मध्ये मध्ये त्यांचं बघतोय आणि आधी पण मध्ये मध्ये हात लावून पावडर हे बघा कसा करतोय. तर लहान मुलांना असंच असतंय, काहीतरी दुसऱ्याने केले की आपण पण तेच करायचं तसंच करायचं असं चालू असते. तेच कॉपी करतात, आपण जे करतोय तेच त्यांचं चालू असते, तसंच करायचं. आणि तो म्हणत होता की मला पण खेळायला द्या. आणि त्याचं आधीमध्ये पीस उचलायचं पण चाललं होतं. ते मधले मध्ये मध्ये असं ना खेळायला नाही दिलं की एखादी पीस उचलायची, मग तो चिडायचे राज आणि स्वराज की काय रे आधी असा करतोय. ते बघा त्यांनी उचलून घेतलीच होती, स्वराजने परत त्याच्या हातातनं घेतली. तर इथे गप्पा मारत मारत मग घेवड्याची शेंगा थोड्या सोलायचे तर ते आपण सोलून घेतल्या. तर भाऊजी पण आले होते थोड्या वेळाने, तर ते पण ह्यांच्यामध्ये मिक्स झाले. आणि ते आधी सांगत होता की शंभू काका मला राज आणि स्वराज दोघं पण खेळायला घेत नाहीत आणि मला मारलं आणि असं केलं, पप्पांनी पण मारलं, असं कंप्लेंट करायची चालली होती काकांच्या जवळ. मम्मीनं असं केलं तसं केलं असं सांगायचं चाललं होतं. मग काकांनी थोडं पप्पांना पण एक <laughs> पाठीत मारलं, दादाला पण मारलं. मग खुश झाला आधी की दोघांना मारलं काकांनी म्हणून. आणि सांगत होता अजून मारा अजून मारा. आणि माझ्याकडे बघून बघा काहीतरी सांगतोय तो.
तर अशी कंप्लेंट करायची चालली होती आधीची. आणि हे बघा <laughs> त्याला मारायला दिलं तर किती खुश झाला आधी. त्याला वाटतं की हा शंभू काका माझ्या बाजूने आहेत. तर चालला होता असा खेळ. भाऊजी पण परत मिक्स झाले त्यांच्यात. मग काय लवकर उठायला तयार नाहीत सगळेजण. उठा उठा म्हणून जेवायला वैताग आला, पण ते काय लवकर हालायला तयार नव्हते आणि उशीर पण झाला होता. तर म्हटलं जाऊ दे, एवढाच व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं. परत काय व्हिडिओ जास्त मी शूट केला नाही. तर इथं आता ह्यांचं खेळून वगैरे झालं आणि त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाली. तर अशा पद्धतीने गेला आजचा दिवस आमचा. तर आजचा व्हिडिओ मग इथंच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.